नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आणि सिया आणि विहानचा एक नवीन लुक तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, सियाचे काल हेअरकट केले. खूप दिवस झाला करायचं बाकी होतं, ते फायनली काल मुहूर्त लागला. आणि विहानचं तर हेअरकट नाही, पूर्ण हेअर कटच करून टाकले. <laughs> इथं मम्मी बसली आमची. आज तिला शेतातून सुट्टी आहे. पप्पा आणि अतुल गेलेत शेतात आणि अजय अनन्या तर माहितीच आहे तुम्हाला, गावी गेलेत. आणि हां, तर का
गावाला.
विहानचं दाखव की.
दाखवलं की हे काय. आणि खूप दिवस झाले बघा, मला वाटते जवळजवळ 15 दिवस झाले असतील की कट करायचं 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 म्हणून ते मुहूर्त लागत नव्हता. म्हणजे काही ना काही अडचणी यायच्या, काही ना काही प्रॉब्लेम्स व्हायचे आणि कधी घरात वेळ नसायचा यायचं, कधी गाडी खराब झाली होती, कधी गाडीच नसायची, त्यामुळे आमचं जायचंच व्हायचं नाही. मग फायनली मी काल जाऊन संध्याकाळी आवर्जून गेले 5 वाजता आणि करून आले. आणि तशा खूपशा कमेंट पण येत होत्या की विहानचे केस खूप वाढलेत आणि पूर्ण
गाडी.
कट करा.
म्हणजे कमी करा. तर करायचंच होतं मला आणि त्याच्यापेक्षा जास्त मला इरिटेड होत होतं ते बघून दोघांचे पण केस, कारण खूप वाढले की मुलांपेक्षा जास्त आईलाच इरिटेड होतं. मला असं वाटायचं कधी एकदा कट करेल. काल फायनल आतुला म्हटलं चल एक अर्ध्या तासात जाऊन येऊ लगेच आणि कट करून येऊ. तर विहानला म्हटलं अजून छोटा आहे तोपर्यंत टकली चालते केलेली, परत मोठं झालं काय आपण करत नाही. त्यामुळे विहानचे पूर्णच मी हे केले. आणि सियाचा हेअरकट केला आहे, ॲपल कट. तिचा पण कमीच ठेवला आहे, म्हणजे सकाळी जाताना क्लिप, रबर बँड एकतर ती इरिटेड होते आणि लवकर लावून पण घेत नाही, कारण बेल्टनं तिला त्रास होतो. रबर लावलं तर एक थोडासा वेळ ठेवते, नाही तर लगेच काढून फेकते. क्लिप पण तसंच आहे, त्यामुळे म्हटलं तिचे पण कमी करूया.
मया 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 मया.
नमस्कार करते का?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अच्छा, नमस्कार करते. मग म्हणून तिचा पण कमी केले, म्हणजे क्लिप पण लावायची गरज नको. आणि सकाळी कधी उशीर झाला
नाही मम्मा, मम्मा मी क्लिप लावून
क्लिप लावणार, ह्यात कुठं क्लिप लावणार तू?
हे क्लिप लावल्या चांगली दिसत नाही मला, हे छान बाहुलीवान दिसतंय, बाहुलीवान.
असाच छान दिसतो हा कट ग, ह्याला क्लिपची गरज नाही आहे.
गरज.
आणि सियाचा हेअरकट केल्यामुळे सिया अजून जरा माझी नाजूक दिसायला लागली, एवढंसं तोंड दिसायला लागले.
हा, बाहुली दिसते, बाहुली.
तर आज सुट्टी आहे स्कूलला रामनवमीच्या.
बाहुली.
तर आता बघा सकाळपासून काय vlog स्टार्ट केला नाही, कारण सकाळपासून कामच चालू होती. आत्ता कामं झाली, जेवण झालं, पोरांना पण जेवायला दिलं आणि खरं तर झोपायची वेळ झाली. आता 1 वाजलेत. विहान आणि सियाचं झोपायचा टाईम आहे. तर म्हटलं जरासा vlog स्टार्ट करूया आणि मग झोपूया, म्हणजे मग सर संध्याकाळी उठल्यावर परत स्टार्ट करता येईल.
नो.
आणि कधी नाही केलं ना गडबडीत, लगेच त्यांना झोपवायची गडबड केली तर मग vlog पूर्ण दिवसाचाच vlog राहून जातो. म्हटलं एक 2-3 मिनटं काढूया आणि vlog स्टार्ट करूया. आणि आज मम्मी घरी राहिले, कारण तिला घरी पण एक काम काढले तिने, काय तर आता जरुरी आहे.
काढलं नाही, जरुरी आहे.
दळप निवडायचं आहे. मग आता ह्यांना झोपवणार आणि मग आम्ही निवडणार. म्हणजे कसं विहान सिया करू देत नाहीत त्या गव्हात.
गहू नाही झोपली ना तर मग आम्हाला कामच करू देत नाही. म्हणून आता विहानला आता झोपाय घेऊन जाणार दीदी, आणि मग ती झोपल्यानंतर बघू आता तिला आराम करायला लावणार, कारण ती पण सकाळपासून काम चालूच आहे, माझं पण चालू आहे. काका ना अतुल पण गेल्यात शेतात, तर काका सांगितलं की आता दमलाय दोघे, जरा आराम करा. 2 वाजेपर्यंत आराम करणारच आहे आम्ही, त्यानंतर गहू नीट करणार आहे. मग ती दोघं आली तर मग ती बघत्यात. चला.
तर बघितलं तुम्ही, दुपारच्या 2:15 वाजलेत आणि 2:15 वाजता आमचं काय चाललंय. म्हणजे विहान सियाला झोपवलं कारण एक महत्त्वाचं काम होतं, ते म्हणजे दळप. तर आता केलं दळप. म्हणजे काय झालं, म्हटलं आधी दळप करून घ्या, कारण अचानक उठतात, त्यांना चाहूल लागली ना की मी नाही आहे त्यांच्या बाजूला तर लगेच उठून बसतात. आणि विहान सिया जर असेल तर त्यांना गव्हात खेळायचं असतं. मग 2 तास लागायचे तिथं 4 तास लागतात कामाला. म्हणून आम्ही म्हटलं पटकन झोपले तोपर्यंत करून घेऊया. खरं खूप कंटाळा आला होता, पण पोरांच्या वेळेला पोरासोबत घेऊन काम करायचं म्हटलं त्यांना सारखं सरका बाजूला, गव्हात खेळू नका, सारखं ते बोलत राहावं लागतं आणि खूप वेळ जातो त्या कामात. म्हणून मग आता झोपले तो पण आम्ही करून टाकले. आता लास्ट एकच चाळण राहिले, तेवढं झालं की झालं.
20 किलो गहू आहे.
20 किलो गहू होतं आणि आता एवढं झालं की झालं. आता उठले तरी काय टेन्शन नाही. चला.
नंतर आणि स्वयंपाकाला घाई असत्या.
आणि पप्पा आणि अतुल पण येतील.
आता येते मग त्यांना जेवाय वाढायचं, काय की पाणी बंद झालं ना तिकडे, फ्यूज उडलं होतं.
तर पप्पा आणि अतुल शेतात गेले होते, शेतात गेलेत. आणि काय झालं, 2 दिवस प्रॉब्लेम की लाईटच चालू होत नव्हती. मग आम्हाला वाटायचं की असं जशी लाईट जाते तशी चालली असं वाटायचं, पण 2 दिवस झालं काय कळलंच नाही प्रॉब्लेम काय. मग आज अतुल गेल्यावर बघितलं तर फ्यूज उडला होता, सॉरी फ्यूज उडला होता.
उडलं.
मग ते अतुलला येतोय बसवायला, तर त्यानं बसवलं. म्हणजे प्रॉब्लेम तिथंच होता पण समजलं नाही लवकर. मग आज त्यानं केले चालू आणि आता सगळं पाणी बिणी मारून पाणी भरून वगैरे येणार. मग संध्याकाळीच येतील म्हणजे ना, आत्ता येणार तो पण.
येतं आता पाणी भरून 5 वाजता सगळ्या झाडांनाही पाणी मारणार, भरणार.
हां, 5 वाजेपर्यंत. हां, काल कसं 2 फेऱ्या झाल्या, मग तसं आज व्हायला नको म्हणून सगळं पाणी भरून आणि 5 वाजता एंडला पाणी मारून मग येणार.
हां,
आणि स्लॅब झाला, पायऱ्या झाल्या, आता फक्त पायऱ्यांची जी पडदी असते तेवढी बाकी आहे.
पाणी भरून लागते.
बाकी ऑलमोस्ट आता आवरत आलेलं आहे काम.
आवरत आलंय. हां,
हां, आता बघूया, मी ज्यावेळेला शेतात जाईल त्यावेळेला आपल्या ब्लॉगमध्ये दिसेल, नाहीतर तुम्हाला मम्मीच्या ब्लॉगमध्ये दिसतोय ते. चला आता 2 चाळण राहिले तेवढे पटापट करून घेते आणि नंतर भेटते.
खाव. असं.
इथे बघा यांचं काय चाललंय, काय खाते बाळ?
वॉटरमेलन.
बाळ काय खाते? वॉटरमेलन. खावा खावा खावा,
मम्मा तू खा.
मी पण खाते, तू खा.
हम्म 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 हम्म.
वॉटरमेलन आणि मस्क मेलन.
त्यामुळे थोडी रे या.
खा. सिया विहान झोपून उठले आणि आता खायला बसलेत बघा.
ते राहू दे.
उन्हाळी फ्रूट, वॉटरमेलन आणि मस्क मेलन.
तुला थांब, तिला देते तुला, तिथंच बस.
तर वातावरण बघा, असं वाटतंय आता पाऊस येणार आहे, उन्हाळी पाऊस आल्यासारखं येणार असं वाटतं, येणार काय माहिती येईल की नाही.
मी बोलणार आहे का?
तर बघा किती पाऊस येतोय आणि सगळा पूर्ण रोड भिजलाय. हा सिया बोल.
आणि काय आता गार्डनला कसं होत असेल आणि पाऊस बघा.
परीक्षा
मला पावसाचा दिवस असला की एक्साइटेड होते मला.
एक्सायटेड होते.
हा, मला आवडतंय पाऊस.
किती हवा आहे बघा
बाहेर येताना कड लावायचं.
आणि सगळा रोड पूर्ण भिजलाय, असं वाटाय पावसाळा सुरू झालाय. आणि इकडे सगळ्यांचं आणि सगळे बघा चहा चपाती खाते. इथं पप्पा आतून आलेत.